हो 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 हो
पुढं लय जावं या. तिथं काय नाही बघ.
काय गाड्या लय अवघड आहे गाड्या. हो काली हो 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 हो. ही काय तर उद्या करणार आहे. हो गेलाय बरं का, फसली फसली. हो हो हो.
चला की पुढं.
काहीच गरज नव्हती एवढी घाल तर गाडीचं लय हाल केलं रे ह्याने. राधू ये इकडे, ये हेत ना, ये हेत ना. का नको म्हणलं गाडी तर काली. आता काय आम्ही चलत चाललोय. बघितलं लय चिकूल आहे लय. हो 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 आल आल आता काय खरं नाही. हो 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 मोबाईल पला दाजीचा कॉल आला. हा बोलाय दाजी.
ए, राधू हाय का
अं, गेला का घरी? का गाडीत काय केलं कसं?
राधू
गाडी काढली तर नेली घरापाशी.
काय गरज आहे का हिला?
अरे पांडुरंग बी आला का?
आलाय की.
होय.
हा
तुम्हीच या लवकर, तुम्हीच या लवकर.
बर. हा.
या ते मास घेऊन आला या.
इकडे
काय गरज होते राजू तुला यायची तिथून?
काय गरज आहे का?
इकडे ये म्हणले माया माग. हा
काय गेली
चिखलात भरले.
काय झालं? बर बर बर, असू दे, दो आता दो तिथं.
हा
आलो आलो मी एक पंधरा मिनिटात.
हा ते समजा हे केलं गाड्या,
कशाला गेले सँडल तुटायला कर पडशील ना रानात आलेली खाली गेली.
केला समजा राडा. हा हसते आता ये इकडनं मागणं दाजीला. काय मला वाटतं दाजीच्या बर्थडे दिवशी मला वाटतं रस्ता बनवून द्यावा दाजीला बर्थडेला गिफ्ट म्हणून.
पाय धुती काय इथं? पाय धुती हे पाय धु येत आधी. तिनं मुदाम केलं, जाऊ द्या.
चला
काय उंबर उंबर आहे का?
काय हे
अंजीर अंजीर आहे वाटतं.
अंजीर आहे का? उंबर असला अंजीर बघा मित्रांनो, अंजीर बघितलं नसलं तुम्ही बघितलं. हे रताळ, हे रताळ, हा रताळ रताळे कुठे येते सांग बरं.
रताळा मला काय ध्यानात नाही खाली मुळात अहो ध्यानात येईल नाही लय दिवस झाले.
हा बरं तेवढं तरी कळतं, ध्यानात नाही गेलं. आणि ही काय सांग बरं,
वर्षाचं बघितलं नाही. ध्यानातच नाही सगळं माहिती पण ध्यानात.
काय सांग की.
चवळी चवळी
हा चवळी, चवळी कुठे येते?
वर येतो शेंगा.
हा कळते ना का हिला, हुशार आहे ती.
काय एवढा एवढा सोपा नाही.
काय आहे बरं ही सांग बरं, ही काय
काय काय तिकडं कडला घेवडा असं बहुतेक.
काय हे? ही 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 लाल पेरू आहे आणि ही घेवडा आहे इथं आणि ही सीताफळ आणि ही काय ही काय हे काय
ती तुझ्या कुणी चाललं होतं का एवढ्या गवताचं? दोघं त्यांनी गेलं घरी. अयोध भाऊजी
तूर. काय करावं ह्याला हो का, पुढं जाऊन तिथनं ओरडतोय.
भाऊजी
गाडी नेली घरापाशी.
काय करावं आता. चला हे रान हे ते बघितले का, काहीच गरज नव्हती गाडी न्यायची. बघितले आता तुम्ही अंजीर बघा ताई नाही बघू बघा
अंजीर हिला लेक हाऊस आली चलाची का तुळस कसली मोठी आली
पिकलंय त्याच्यामुळे घेतलंय.
बाबा बाबा बाबा
आपल्या दारात ना अशी तुळस आहे.
चला
पिकले मस्त लागणार आता. खवा हो बाहेर लागतंय हम्म अंजीर आहे.
काय काय मला नाही आवडत अंजीर.
अंजीर आहे.
चला
त्यांना केक आणायला सांग बरं का आठवणीने, नाहीतर केक राहायचा.
भावांना सांगा येतं ना आणाय पैसे सोडा भाऊ.
तिला केक
आता काय खरं नाही, पाय बी गुताय लागले.
खा चारा.
पोरगी बघ मुद्दाम खाली. धुवा की त्याला तसंच खाताय बिना धुता.
हम्म खा खा
हे आतलं खा आतलं.
हा बॉम्बला हाय आताच्या हातात. रस्त्याची काय अवस्था केली मला बघू दे ह्याने. सर रस्ता काय केला ह्याने. I I I रस्त्याची इज्जत हो हो का कशी केली बघितल्या. वनच पाडला हो का हो का. आज तुम्ही माणसानं काहीतरी असल्या चिखलात ना गाडी काढली ह्याने. हो खड्डे बघा केवढ्याले बघितलं दोन्ही गाणं मध्ये काय ह्यातच मग अशी आम्ही गुतलो होतो नवरा बायको प्रियंकांनी. हो हो का हे बघा कसलं छान आहे. काय त्याच्या आईला समधी गटरी झाली आहे. हा असल्यात ना गाडी काढली पोराने समधी गाडी नुसतं बैलगाडीवर हलत चालते हो का चिकून. बघितलं असल्यात ना काढली त्याने. आणि म्हणतोय नाही फसत नाही फसत. समजा हे केलं. फायनली घरी आलोय बघा. इकडं आता साडेसहा वाजून गेलेत आणि इकडं बघितलं वातावरण कसं झालं घराचं.
आत्याच्या
गाडीत दोघ जण बसून तो आदूच केली असती की र.
तर दुर्गा म्हणते आत्याच्या गाऊ आलो. काय दुर्गा
आता गाव आलं गाव
गावाला म्हणाय ना गाऊ आलो.
गाव आलं. काय केलं रे गाडीची अवस्था काय केली लका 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 ला.
शी घाण.
पण गाडी आणली का नाही सांग.
गाडी आणली रस्त्याची इज्जत घालवली तो.
का
हा हो गाडी शितोड काय केलं लका तो.
तिकडे गाडी
अहो काय केलंय? पाणी वातावरण लागायचं, पाणी वातावरण लागलं.
आबा बाबा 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 काय केलं रे तो ह्या गाडीचं पांड्या.
आणि एकाच मिनिटात गाडी आणली खाली मग.
अरे एका मिनिटात आणली पण.
भाऊजी आयो ओला आहे तरच पाणी लागेल त्याच्यात.
हो हो
हम्म.
मोटर चालू करा आणि पड दिसणं हे कर.
मला माहित होतं गाडी घेणार आहे, कारण किती जरी चुकलं असणार तर गाडी येते.
अरे बरं फर्स्ट अको को
वेडच लावलाय आल्यापासून ह्यानी एक.
कुत्रा एक आला मग चाटतोच. तिथं काळ कुत्रा ह्यांच्या अंगावर आलत.
होय.
ए सर कुठे कुठे सर माग सर जा जा घरात घरात जा घरात जा घरात जा. तक तक मजालाच आलंय कुत्र पण. Sir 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 त्या कुत्र्याला बाट टाक ग प्रियंका.
हम्म. शंभू चल गाडी धुवून आला.
आता पोरांना खाऊ द्या भात.
काय काय गाडी धुवून आला.
आल्यावर पण टाकू.
आला घरी फायनली. बोल बघा दार बघा, मग आम्ही इथं येऊन गेलो.
भात आहे ते ठेवलंय बरं झालं.
येऊन गेला, फोन नाही केला.
जरा एक मध्ये टाका तुमच्या तुमच्या हाताने दिलाय.
हो.
दो आता गाडीन काय तवा
आई शपथ, अरे गाडीवर चिखल उडला.
हो
नाही निघणार भात, धुवा कसं.
त्याला आता या फटक्याने हात ही करायला लागणार.
हम्म.
आता नेताना कशी न्यायची रे आणि परत कुठं मारायचं धुवायची
अशीच ती काय तिथं वर पाणीच पाणी.
काय गरज नाही का?
गाडी तिथं ठेवतो का पार घेत सगळी तिथं माहिती का?
तेवढं आहे. काय काचा फोडाय बसल्यात.
होय म्हणा.
हा त्यामुळं काय ठेवून नाही जमायचं.
काय परवडायचं
इकडं लय अवघड आहे समजलं.
गाड्या काय माहिती आहे, फक्त स्पोर्ट मोड टाकायचा.
हा
गाडी अशी लय क्विक पळते गाडी. ती साध्या मोड वरती होत काय.
असं केल्याशिवाय ते निघणारच नाही.
हम्म. चल शंभू.
कुठला? हा हा हा
ते मोठा बांबू आहे पारद्यांनी नेला
तोडून नेला का कसा?
बघा. आताच म्हणला होता पांडू तर वरत बांबू नेला घरचा मोठा.
हा. अरे इथं एक जण इकायला आला होता शिगडे. इथं शिगडी दाखवूस तर आम्ही आज जोडूस तर इथून तिकडे उचलून नेली.
माहित आहे माहित आहे, जवारीत नेऊन ठेवली होती.
हो की त्याच्यावर नेऊन ठेवली.
चार दिवसांनी सापडली होती. लय अवघड आहे गड्या.
चल.
दो
झाले पुस तेवढं पण लगेच.
निघले. चला करा मास दर.
सकाळी जाताना परत असंच करायचं. हो पण ही आता वाळल्यावर नाही ना ह्याचं परवडणार.
ही वाळल्यावर निघालं साफ करणार परत ही सगळं तुम्हाला पुसून आणि घासूनच करावं लागेल.
तिथं होय कळायला तरी पवाय जायचं होतं. मला जायचं होतं काय आता जाऊ द्या चला.